नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत kolhapur जिल्ह्यातील पराभवामुळे काँग्रेस नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जिल्ह्याचे नेतृत्व करत असताना राज्य नेतृत्वाची झेप घेत पुढे जात असलेल्या आमदार सतेज पाटलांना जिल्ह्यातच ब्रेक लागला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत kolhapur जिल्ह्यातील पराभवामुळे काँग्रेस नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जिल्ह्याचे नेतृत्व करत असताना राज्य नेतृत्वाची झेप घेत पुढे जात असलेल्या आमदार सतेज पाटलांना जिल्ह्यातच ब्रेक लागला आहे. त्यामुळे त्यांच्यावर पुन्हा एकदा काँग्रेसला उभारी देण्याची जबाबदारी आली आहे. satej patil यांना सोडल्यास दुसऱ्या फेरीतील काँग्रेस नेत्यांची समन्वयाची पकड कमकुवत झाल्याने काँग्रेसला जिल्ह्यात एकही आमदार निवडून आणता आला नाही. शिवाय दुसऱ्या फळीतील पदाधिकारी आणि मतदारांना गृहीत धरल्याने काँग्रेसला पराभव पत्करावा लागला. ज्या पद्धतीने kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसने पाच उमेदवार दिले तेथील विरोधकांना satej patil यांनी अंगावर घेतले आहे. इतकेच नव्हे तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांसाठी राधानगरी आणि शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात जोडण्या लावल्या. त्या ठिकाणी असलेले सहकार क्षेत्रातील मित्र आमदार कोरे आणि महाविकास आघाडीच्या सरकारात मित्र शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश आबिटकर, राष्ट्रवादीचे राजेश पाटील यांच्या देखील मतदारसंघात satej patil यांच्या सभा गाजल्या आहेत. त्या नेत्यांचे आव्हान आता सतेज पाटलांसमोर असणार आहे. इतकंच नव्हे तर शिरोळ, करवीर, हातकणंगले या मतदारसंघातील नूतन आमदारांचे आव्हान असणार आहे. एकंदरीतच पाहता काँग्रेस उमेदवारांच्या पराभवामुळे एकटे पडलेल्या सतेज पाटलांना आता आगामी काळात मोठ्या आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.